नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याच्या पद्धतीमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. जे नारी शक्ती दूत नावाचं जे ॲप होतं त्या ॲपमध्ये देखील अर्ज भरण्यासाठी जी पद्धत होती ती बदल करण्यात आलेली आहे. खूप महिलांना या ठिकाणी अर्ज भरताना अडचणी येत होत्या. महिलेचं लग्नापूर्वीचं नाव वेगळं होतं, लग्नानंतरचं वेगळं आहे. मग आता जर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला टी सी जोडायचा होता, मग टी सीवर लग्नापूर्वीचं नाव आहे, मग आता ते टी सी चालेल का? तर यासाठी देखील पर्याय आलेला आहे. उत्पन्न प्रमाणपत्राच्या जागेवर आता तुम्हाला कोणतं कागदपत्र जोडायचं आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि अर्ज भरताना या नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरताना खूप लोकांना डॉक्युमेंट अपलोड करता येत नव्हते, तर डॉक्युमेंट अपलोड करण्याची जी पद्धत आहे ती देखील अगदी सोपी केलेली आहे. आता तुम्ही डायरेक्ट मोबाईल कॅमेऱ्यानं फोटो काढून कागदपत्र अपलोड करू शकता, घर बसल्या मोबाईलवरून अर्ज भरू शकता. अर्ज भरण्याची पद्धत अगदी सोपी झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की या नवीन पद्धतीनुसार अर्ज कसा भरायचा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि जाणून घेऊया की या नारी शक्ती दूत या ॲपवरती लाडकी बहीण योजनेचा अर्ज नेमका कशा पद्धतीनं आता नवीन पद्धतीनं कसा भरायचा आहे.
आपल्या समोर हे जे ॲप आपल्याला दिसतंय नारी शक्ती दूत नावाचं, हे ॲप अगोदर आपल्याला प्ले स्टोअरवरून अपडेट करून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता नारी शक्ती दूत नावाचं हे जे ॲप आहे ते आपल्याला एकदा अपडेट करून घ्यायचं आहे. बघा आता हे ॲप अपडेट झालेलं आहे. अपडेट झाल्यावर आपल्याला याला काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. चला आता आपण याला ओपन करूया. बघा ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं हे ॲप ओपन होणार आहे. शांततेत व्यवस्थित अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी कुठलीही घाई गडबड करू नये. बघा मित्रांनो, हे ॲप ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीनं दिसतंय. बघा आता यामध्ये काय काय बदल झालेले आहेत. बघा या ठिकाणी सुरुवातीलाच हे जे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा पर्याय आता या ठिकाणी उभे आलेले आहेत. तर या या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, माझी तर या ठिकाणी तुम्ही इथं क्लिक करून अर्ज भरू शकता. तत्पूर्वी काय करा, तुम्ही या ठिकाणी जर तुमची प्रोफाईल भरली असेल तर ती प्रोफाईल एकदा अपडेट करून घ्या. प्रोफाईलमध्ये तुमचं नाव, महिलेचं नाव, पत्ता ह्या गोष्टी एकदा व्यवस्थित भरून घ्या. त्यानंतर अर्ज भरताना जे महत्त्वाचे बदल झाले आहेत ते बघा. या ठिकाणी तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवर क्लिक केलं तर इथं बघा एक महत्त्वाचा बदल झालेला आहे, तो असा की महिलेचं नाव टाकायचं आहे. कसं टाकायचं आहे पण ते जसं आधार कार्डवर असेल तसंच टाकायचं आहे. पतीचं नाव टाकायचं आहे. आता त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बदल या ठिकाणी तुम्ही बघू शकता तो काय आहे की पूर्वी या ठिकाणी जन्माचं ठिकाण टाका म्हणत होतं, जन्माचा जिल्हा निवडा म्हणत होतं. तर आता या ठिकाणी अगोदर काय टाकायचं आहे, संपूर्ण पत्ता. सध्या तुम्ही कुठं राहता तो पत्ता टाकायचा आहे. जो आधार कार्डवर पत्ता असेल तोही तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर जन्माचं ठिकाण निवडायचं आहे, गाव निवडायचं आहे, ग्रामपंचायत निवडायचं आहे, पिनकोड निवडायचं आहे. हे पर्याय पहिल्यासारखेच आहेत, परंतु बदल काय आहेत की पुढे डॉक्युमेंटमध्ये बदल आहे, कागदपत्र अपलोड करण्याची पद्धत बदललेली आहे. हे बघा, आता जर तुम्ही वरती लोटलं तर या ठिकाणी मोबाईल क्रमांक असेल, आधार क्रमांक असेल, ह्या गोष्टी टाकायच्या आहेत. जर तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल तर होय किंवा नाही म्हणा म्हणू शकता तुम्ही. त्यानंतर बघा, वैवाहिक स्थिती निवडायचं आहे, विवाहित असेल तर विवाहित निवडा. आता या ठिकाणी बघा खूप महत्त्वाचा बदल, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव. आता खूप लोकांना शंका होती की आमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नाही आहे, मग आम्ही काय करणार, लग्नापूर्वी जे काही टी सी काढला असेल शाळेचा तो टी सी या ठिकाणी लावणार आहे, पण टी सीवर नाव वेगळं आहे, लग्नापूर्वीचं नाव आहे, आता लग्नानंतर वेगळं नाव आहे. मग तो शंका ती शंका तुमची या ठिकाणी त्या शंकेचं या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे. तुम्ही बिनधास्त टी सी अपलोड करा आणि लग्नापूर्वी काय नाव होतं ते या ठिकाणी लिहून ठेवा. त्यानंतर बघा पुढे बघा किती सोपं आहे. अर्जदाराचं बँक खात्याचं बँक खात्यावर पुस्तकावर जे नाव आहे ते टाकायचं आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे, बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे, I F S C code टाकायचा आहे आणि आपलं बँक खातं आधार कार्डला लिंक आहे का, असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर बघा कागदपत्र अपलोड करण्याची जी पद्धती आहे त्या या ठिकाणी बदललेल्या आहेत. एवढी कागदपत्र आहेत बघा, खूप सोपं आहे. आता कागदपत्र अपलोड करणं एकदम सोपं झालेलं आहे. तुम्ही इथं आधार कार्डवर क्लिक जर केलं ना तर काय दिसतं बघा, आता तुम्ही आधार कार्ड आता डायरेक्ट तुमच्या गॅलरीमधून निवडू शकता किंवा डायरेक्ट कॅमेऱ्याने त्याचा फोटो काढू शकता. जर तुम्ही कॅमेऱ्यावर क्लिक केलं ना तर तुमच्या समोर कॅमेरा ओपन होतो डायरेक्ट मोबाईलचा. हे बघा आता फ्रंट कॅमेरा ओपन झालाय, आपण बॅक कॅमेरा घेऊ आणि इथं कुठला एखादा फोटो असेल, आता माझ्याकडे आधार कार्ड सध्या नाही आहे तर तुम्ही असा फोटो काढू शकता. फोटो काढल्यानंतर काय होतं बघा, इथं खाली ओकेचं चिन्ह येतंय, याला ओके म्हणा. ओके म्हटलं की हा फोटो तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. तसंच बघा अधिवास प्रमाणपत्राच्या बाबतीत देखील आहे. अधिवास प्रमाणपत्राच्या बाबतीत कोणती कागदपत्र अपलोड करायची असं खूप लोकांना शंका होती, तर इथं तुम्ही बघू शकता अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. तर शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर आता बघा तुम्हाला कोणकोणती कागदपत्र दाखवतंय, याच्याऐवजी तुम्ही कोणती कागदपत्र जोडू शकता इथं स्पष्ट दिसतंय. पंधरा वर्षापूर्वीचं Ration Card देऊ शकता किंवा मतदार ओळखपत्र देऊ शकता किंवा जन्म प्रमाणपत्र देऊ शकता किंवा शाळा सोडल्याचा दाखला देऊ शकता. शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही जेव्हा शाळा सोडली असेल तेव्हा ते तो जन्म दाखला या शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही या ठिकाणी देऊन टाका, काही चिंता करायचं कारण नाही. हे बघा, आणि कागदपत्र अपलोड करण्याची पद्धत खूप सोपी आहे. डायरेक्ट तुम्ही कॅमेऱ्यावर क्लिक करा आणि तुमच्या समोर कॅमेरा ओपन होईल. तर कॅमेरा आपला फ्रंट कॅमेरा ओपन झालेला आहे, बॅक कॅमेरा तुम्ही इथून स्विच करू शकता. हे बघा याच्यावर जर क्लिक केलं ना तुम्ही फ्रंट कॅमेरा ओपन होतो आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर बॅक कॅमेरा ओपन होतो. बघा आता आपण बॅक कॅमेरा ओपन केलाय, असा फोटो काढायचा, सरळ सरळ व्यवस्थित फोटो काढायचा, तुमच्या आधार कार्डचा कुठल्याही डॉक्युमेंटचा पूर्ण फोटो काढायचा. आणि इथं बघा खाली ओकेचं चिन्ह येत आहे, ओके म्हणायचं किंवा तुमच्या फोनमध्ये राईट चिन्ह येईल, फुली एकदम राईटची जी फुली असते तशी येईल. त्यानंतर इथं उत्पन्न प्रमाणपत्राच्या बाबतीत पण देखा बघा, खूप लोकांना शंका आहे की आता उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर मग काय जोडायचं, तर तुम्ही काय जोडू शकता, पिवळं किंवा केशरी Ration Card तुमच्याकडे जे असेल ते जोडू शकता. आणि जर ज्या महिलांचं नाव Ration कार्डमध्ये समाविष्ट नसेल तर त्यांच्या पतीने काय करा, उत्पन्न प्रमाणपत्र काढून घ्या. ही खूप सोपी पद्धत आहे. उत्पन्न प्रमाणपत्र काढायला चार पाच दिवस लागतात, अर्ज भरण्याला खूप दिवस आहेत. व्यवस्थित दमाने शांतपणे हा अर्ज भरायचा आहे. तर इथं तुम्ही कॅमेरा ओपन करून तो फोटो घेऊ शकता, जसं की आपण पहिल्या वेळेस घेतलाय. बघा आता असा फोटो घेतला, थोडं वाट बघायची. फोटो घेतल्यानंतर इथं ओकेचं चिन्ह येतं बघा खाली, ओके म्हणा किंवा अशी राईटची फुली येईल तर तिच्यावर क्लिक करा. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र आहे, हमीपत्र डाउनलोड करून ठेवायचं आहे. हमीपत्र कसं डाउनलोड करायचं ते मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे. ते हमीपत्र डाउनलोड करून प्रिंट काढून त्याच्यावर सही घ्यायची आहे, सही करायची आहे आणि मग ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण ही कागदपत्र कॅमेऱ्यानं फोटो काढले त्याच पद्धतीनं या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला बँक पासबुकचा फोटो घ्यायचा आहे, अर्जाचं हमीपत्र घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की जर परराज्यातील महिला असेल तर त्या महिलेचं या ठिकाणी पतीचे कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत. आता ज्यांचं परराज्यातील असेल महिला, दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आल्या असतील लग्न करून, तर त्यांच्यासाठी हा पर्याय. त्यानंतर शेवटचा पर्याय बघा, हा महत्त्वाचा आहे, अर्जदाराचा फोटो घ्यायचा आहे. अर्जदाराचा फोटो बघा त्या त्या ठिकाणी सुद्धा कॅमेरा ओपन होतोय. तुमच्याकडे जर फोटो उपलब्ध असेल तर फोटो घ्या किंवा डायरेक्ट लाईव्ह फोटो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता समजा की जसं की आपण असा फोटो घेतला एखादा कुठलाही एक, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. हे बघा असा फोटो घेतला की ओके म्हणायचंय. ओके म्हटलं की बघा तुमच्या समोर इथं हा फोटो येऊन जाईल. त्यानंतर काय आहे की ही माहिती जी आहे इथं जे चौकट आहे ह्या चौकटीवर क्लिक करायचं आणि याला स्वीकारा म्हणायचं आहे. स्वीकारा म्हटल्यानंतर माहिती जतन करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि हा अर्ज भरायचा आहे. मित्रांनो तुमच्या काही शंका असतील या अर्ज भरण्याच्या बाबतीत तर कमेंटमध्ये विचारा, आपण या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. खूप लोकांच्या यापूर्वी कमेंट आल्या होत्या की आम्हाला अर्ज भरताना अडचणी येत आहे, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव वेगळं, लग्नानंतरचं वेगळं, जन्म ठिकाण कोणतं टाकायचं, जन्म ठिकाण टाकल्यानंतर जिल्हा, गाव, शहर ह्या गोष्टी बदलतायत. तर त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे, कारण तुम्ही ऑलरेडी प्रोफाईलमध्ये तुमची माहिती भरलेली आहे. आपल्या प्रोफाईलमध्ये आपल्या कुटुंबातील सगळ्यांची तुम्ही अर्ज भरू शकता. आता सी एस सी सेंटरवरती किंवा सेतू केंद्रातून तुम्ही जे अर्ज भरताय तर ते जिल्ह्याबाहेरचे भरू नका, फक्त एवढीच आपली विनंती असेल, आपल्या जिल्ह्यातले अर्ज भरा. आपल्या जिल्ह्यातले अर्ज भरले म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काही अडचण येणार नाही. शक्यतो तुम्ही ज्या तालुक्यात राहताय त्या तालुक्यातलेच अर्ज या ठिकाणी भरायचे आहेत प्रोफाईलमध्ये, कारण ती माहिती प्रोफाईलमध्ये सेव्ह होणार आहे. एखाद्याच्या प्रोफाईलवरून कोणकोणते अर्ज भरले. आता ही जी खाली प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी दिसते बघा, समजा या ॲपमध्ये जर आपण मागं आलो तर प्रोफाईलमध्ये आपल्याला जी माहिती आहे ती आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी आहे किंवा सामान्य महिला देखील या ठिकाणी अर्ज करू शकते. त्यामुळे कुठलीही चिंता करण्याचं कारण नाही. व्यवस्थित शांतपणे धीराने व्यवस्थित अर्ज भरा. तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.